माहूर गडावरील रामगड किल्ल्यातून दरड कोसळल्याने दत्तशिखर, दत्तमांजरी, शेख फरीद वज्राकडे जाणारा मार्ग धोकादायक बनला आहे. सततच्या पावसाने मंगळवारी रात्री उशिरा दरड कोसळली. सुदैवाने रस्त्यावर वाहने किंवा भाविकांची वर्दळ नसल्याने मोठी हानी टळली आहे. माहूरचे पोलीस निरीक्षक गणेश करार व पोलीस कर्मचाऱ्यांनी रात्री दहा वाजेपासून सकाळपर्यंत मोहीम राबवून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. माहूर गडावरील श्री रेणुका माता मंदिर ते दत्तशिखर रस्त्याच्या दरम्यान रामगड किल्ला अस्तित्वात असून किल्ल्याच्या पायऱ्या याच मार्गावर आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने माहूरगडाचा परिसर हिरवा गार झाला असून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना हा इतिहासकालीन रामगड किल्ला भुरळ घालत असतो. याशिवाय किल्ल्यात महालक्ष्मीचे मंदिर असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक देवीच्या दर्शनासाठी येत असून पावसाळ्यास विशेष सणासुदीच्या दिवशी आणि सुट्ट्यांच्या दिवशी भाविकांची गर्दी होते. अशा दरड कोसळल्यास मोठी घटना होण्याची भीती व्यक्त होत आहे. गडावर सातत्याने घडणाऱ्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी गडाच्या तटरक्षक भिंतीला संरक्षण जाळी लावण्याची गरज व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे या इतिहासकालीन किल्ल्याच्या दुरुस्तीसाठी शासनाकडून अकरा कोटी रुपयांची मंजुरी मिळाली होती. त्याचे टेंडर प्रोसेस ही झाले आहे. मात्र वन विभागाच्या अडचणीमुळे हे काम सुरू होऊ शकले नाही. हे काम मार्गी लागावे म्हणून वन विभागाच्या अधिकाऱ्यासोबत जिल्हाधिकाऱ्यांनी बैठकसुद्धा घेतल्याचं समजते. मात्र मार्ग निघाला नसल्याने टेंडर प्रोसेस होऊन ही कामाला अद्याप सुरुवात होऊ शकली नाही.